नवी मुंबईच्या विकासासाठी आरक्षित भूखंड बिल्डरांना दिल्यावरून नवी मुंबईत वनमंत्री गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात पुन्हा एकदा शीतयुद्ध रंगलंय. जनतेचे प्रश्न सुटत नसतील तर मंत्रिपद काय चाटायचंय असा संतप्त सवाल करत गणेश नाईक यांनी नवी मुंबईतील भूखंड वाटपावरून स्वकीयांनाच लक्ष्य केलंय. यामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. नवी मुंबई महापालिका प्रशासनाने शाळा, उद्यानं आणि सामाजिक विकासासाठी सिडकोकडे मागितलेले भूखंड दलालांनी नगर विकास खात्याच्या मदतीने बिल्डरांच्या घशात घातलेत. किळसवाण्या प्रकाराची मला लाज वाटते. ज्या मंत्रिमंडळात मी आहे त्याच मंत्रिमंडळात नगर विकास खात्याच्या लोकांनी हा कर्मदरिद्रीपणा केलाय. जनतेला जे हवंय ते मिळवून देऊ शकलो नाही तर मंत्रिपद चाटायचंय का, असा संतप्त सवाल वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त करत एकनाथ शिंदे यांच्यावर थेट हल्लाबोल केलाय.
हॉस्पिटल करता, बागे करता, एखाद्या शाळे करता, रुग्णालयाकरता ते पण दिले गेले नाहीत. ते भूखंड बिल्डर लोकांच्या घशात यांच्या दलालांनी घातले. मला या गोष्टीची लाज वाटते की ज्या मंत्रिमंडळामध्ये मी आहे त्या मंत्रिमंडळामधल्या नगरविकास खात्याच्या लोकांनी अशा प्रकारचा कर्मदरिद्रीपणा केला. आणि म्हणून सुनील पवार साहेब, आता तुम्ही आज लिहून घ्या प्रशासकाच्या अधिकारी म्हणून माननीय महापौर तशा प्रकारचे निर्देशच देतील की ह्या सगळ्या सिडकोकडून मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे, माझा जर राग जर शांत व्हायची तुमची इच्छा असेल तर त्या ठिकाणी सिडकोकडून MIDC कडून नवी मुंबई महापालिकेला विकासाकरता, जनतेच्या हिताकरता जे भूखंड देऊ घातल्यात ते लगेच देण्याची व्यवस्था करा, म्हणजे माझा राग आस्ते आस्ते कमी होईल. मला हे मंत्रीपद मी निश्चितपणे पक्षाच्या शिस्तीचा, प्रशासन शिस्तीचा मी भोगताय, परंतु ज्या ज्या गोष्टी करता गणेश नाईक त्या ठिकाणी आमदार झाला, मंत्री झाला, ते जर का त्या ठिकाणी जनतेकरता मी बोलू शकलो नाही आणि ते जर मिळवू शकलो नाही, ते मंत्रिपद का चाटायचं का?
गणेश नाईक यांच्या टीकेला शिवसेना शिंदे गटाचे उपनेते विजय चौगुले यांनी प्रत्युत्तर देत गणेश नाईक 15 वर्ष पालकमंत्री असताना त्यांनी किती प्लॉट विकले, त्यावेळी मंत्रिपद चाटत होते का, असा सवाल उपस्थित केलाय. एकनाथ शिंदे यांचं नाव घेतल्याशिवाय TRP मिळत नसल्यानं ते आरोप करतायत असा हल्लाबोल चौगुले यांनी केलाय.
यांना माहिती ना, यांना काय बोलतात, त्यांना शिंदे साहेबांचं नाव नाही घेतलं तर यांना कोण टीव्ही वाले कोणी हे देत नाही त्यांना. ते काय बोलतात तुमचं, मग ते त्यांना TRP त्यांना भेटतच नाही. TRP भेटण्यासाठी उठ की सूट शिंदे साहेबांच्या नावाने नाव घ्यायचं नाही करायचं. आम्ही पण आता म्हणून तुम्हाला मी वारंवार सांगतोय की हे प्लॉट त्यांनी टेंडर काढून विकले, त्यावेळेस ते हे कॅबिनेट मंत्री होते आणि आज बोलतात का मंत्रीपद काय चाटायचं का? मग त्यावेळेस मंत्रीपद का चाटत बसले होते टेंडर प्लॉट निघताना?
दरम्यान येत्या काळात आता हा नव्या मुंबईतील भूखंडाचा मुद्दा अधिकच तापण्याची शक्यता आहे. एकूणच वनमंत्री गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील राजकीय वर्चस्वाची लढाई रोज नव्या आरोप प्रत्यारोपाने रंगत आहे. मात्र या वादात नवी मुंबईकरांचे मूलभूत प्रश्न दुर्लक्षित होऊ नयेत अशी अपेक्षा नवी मुंबईकर व्यक्त करतायत. Siddhesh Mhatre, LS Marathi, Navi Mumbai.